शेठला मुलगा झाला असून तो पैसे वाटप करत आहे अशी बतावणी करून महिलेचे दागिने लुटणाऱ्या आरोपीस शांतीनगर पोलिसांनी शिताफीने तपास करून छत्रपती संभाजीनगर येथून अटक केली आहे. मोहम्मद इम्रान मोहम्मद अमीन अन्सारी, वय वर्ष चाळीस, राहणार किराडपुरा, छत्रपती संभाजीनगर असं अटक आरोपीचं नाव आहे, अशी माहिती शांतीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. तीस एप्रिल रोजी पाच वाजताच्या सुमारास पंच्याऐंशी वर्षीय वृद्ध महिला सरफुन्निसा सम- समी चौधरी या मिक्सात मस्जिद समोरून रावजीनगर येथील घरी जात असताना रस्त्यात उभ्या असलेल्या भामट्या अज्ञात व्यक्तीने महिलेस थांबवून आमच्या शेठला मुलगा झाला असून तो गरिबांना पैसे वाटत आहे, तुम्हाला सुद्धा तो पैसे देईल, त्यासाठी तुमच्या हातातील बांगड्या काढून ठेवा असं सांगत महिलेच्या हातातील तीन तोळे वजनाच्या एक लाख पंधरा हजार रुपये किमतीच्या बांगड्या काढून रुमालात बांधून ठेवण्याचा बहाणा करत फसवणूक करत बांगड्या घेऊन पसार झाला. या प्रकरणी शांतीनगर पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्याचा तपास करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश घुगे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने गुन्हा घडलेल्या परिसरातील सीसीटीव्ही मधील फुटेजच्या आधारे संशयिताला हेरलं व त्याबाबत परिसर चौकशी केली असता तो छत्रपती संभाजीनगर येथे राहत असल्याचं समजल्यावर पोलीस पथकाने छत्रपती संभाजीनगर येथून संशयित आरोपी यास ताब्यात घेतला असता त्याच्याजवळ चोरी केलेल्या तिन्ही सोन्याच्या बांगड्या आढळून आल्या. पोलिसांनी त्यास बेड्या ठोकून अटक केली अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांनी शेवटी पत्रकार परिषदेत दिली आहे. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
शांतीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तीस चार दोन हजार चोवीस रोजी एका वृद्ध महिलेला भिवंडी हेल्थ केअरजवळ एका अनोळखी इसमाने थांबवून अ, पुढे आमच्या शेठला मुलगा झालेला आहे आणि पैसे वाटप सुरू आहे, तर तुम्ही तुमच्या हातातील बांगड्या काढून ठेवा, तुम्हाला तिथे पैसे मिळतील अशी बतावणी करून एका रुमालामध्ये त्यांच्या हातातील बांगड्या काढून ठेवायला भाग पाडले आणि त्या शिताफीने त्याने त्या बांगड्या त्यां त्या ठिकाणावरून तो घेऊन पळून गेला होता. गुन्ह्याच्या तपासामध्ये आमचे तपास पथकाचे पी एस आय घुगे आणि त्यांच्या टीमने घटनास्थळावरील काही फुटेज अ, पाहिले. त्यामध्ये एक इसम अ, स्पष्टपणे दिसत होता. त्याची ओळख अ, स्थानिक आमच्या बातमीदारांमार्फत व इतर लोकांकडून पटवण्यात आली. सदरचा इसम हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी वास्तव्यास असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर आमचे तपास पथक छत्रपती संभाजीनगरला गे जाऊन त्यांनी त्या ठिकाणी तांत्रिक विश्लेषण करून त्या आरोपीला ताब्यात घेतलेलं आहे आणि त्याच्याकडून सोन्याच्या तीन बांगड्या किंमत एक लाख पंधरा हजार रुपयाच्या हस्तगत करण्यात आलेल्या आहेत.